नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून स्टार प्रवाह सुद्धा काही नवीन मालिका दाखल होत आहेत. तर 28 एप्रिलपासून गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली kon hotis tu kay zalis tu ही मालिका दाखल झाली आहे. या मालिकेत मंदार आणि गिरिजा यांच्यासोबत सुकन्या मोने, वैभव मांगले, अमृता माधवळकर, साक्षी गांधी, अमित खेडेकर असे कलाकार सुद्धा पाहायला मिळत आहेत. तर kon hotis tu kay zalis tu या मालिकेत गिरिजा प्रभूने कावेरी तर मंदार जाधवने यश हे पात्र साकारलं आहे. मालिकेत वैभव मांगले यांनी गिरिजा प्रभूच्या वडिलांची तर सुकन्या कुलकर्णी मोने यांनी मंदार जाधवच्या आईची भूमिका साकारली आहे. तर स्टार प्रवाहावर ही नव्यानं दाखल झालेली kon hotis tu kay zalis tu ही मालिका सुद्धा इतर मालिकांप्रमाणे दुसऱ्या मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. ही नवी मालिका स्टार सुवर्णवरील श्रीमती भाग्यलक्ष्मी या कन्नड मालिकेचा रिमेक असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सध्या मराठी छोट्या पडद्यावरील ज्या नव्या मालिका येत आहेत त्या बऱ्याचशा मालिका इतर मालिकांचा रिमेक असल्याचं बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू यांची प्रमुख भूमिका असलेली kon hotis tu kay zalis tu या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.